नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Tathastu Career Academyच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाचा महत्त्वाचा असलेला घटक म्हणजेच भाषा व वर्णविचार ह्यावरती वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये वारंवार विचारले गेलेले प्रश्न आणि त्यांची उत्तरे आपण बघणार आहोत. आजचा हा भाग चौथा आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, मराठीत एकूण स्वर किती आहेत? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय डी 14. पुढील प्रश्न, वर्णमालेतील पुढीलपैकी कोणते वर्णाक्षर लुप्त होण्याच्या मार्गावर नाही? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय डी ज्ञ. पुढील प्रश्न, संयुक्त स्वर म्हणजे काय? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय सी दोन स्वर एकत्र येऊन निर्माण झालेले स्वर म्हणजे संयुक्त स्वर होय. पुढील प्रश्न, ए हा स्वर कोणत्या प्रकारात मोडतो? योग्य उत्तर आहे पर्याय बी संयुक्त स्वर. संयुक्त स्वर म्हणजे दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना संयुक्त स्वर असे म्हणतात. ए, ऐ, ओ, औ हे संयुक्त स्वर आहेत. पुढील प्रश्न, खालीलपैकी संयुक्त स्वर कोणता? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय सी ओ. ओ हा संयुक्त स्वर आहे. पुढील प्रश्न, संयुक्त स्वर म्हणजे काय? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय बी दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना संयुक्त स्वर असे म्हणतात. इथे संयुक्त स्वर ह्यावरती वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारले जातात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढील प्रश्न, पुढीलपैकी संयुक्त स्वर कोणते? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय 4 ड, म्हणजेच ए, ऐ, ओ, औ हे संयुक्त स्वर आहेत. पुढील प्रश्न, पुढील स्वर जोड्यातून सजातीय स्वर जोडी ओळखा. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय अ ऱ्हस्व उ दीर्घ उ. एकाच उच्चारस्थानातून निघणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर म्हणतात. उच्चारस्थानानुसार अशा अनेक जोड्या तयार होऊ शकतात. त्यांपैकी काही जोड्या इथे दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ अ, आ, ऱ्हस्व ई दीर्घ ई, ऱ्हस्व उ दीर्घ उ. पुढील प्रश्न, योग्य शब्द लिहा. ऱ्हस्व ई, ए, रू हे स्वर आहेत. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय ड विजातीय. ई, ए, रू हे विजातीय स्वर आहेत. विजातीय स्वर म्हणजे ज्या स्वरांचे उच्चार वेगवेगळे उच्चार स्थानातून निघतात त्यांना विजातीय स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ अ आणि ई, अ आणि उ अशा प्रकारे. पुढील प्रश्न, जोड्या लावा. ऱ्हस्व स्वर, संयुक्त स्वर, सजातीय स्वर आणि अर्धस्वर जोड्या लावा. पर्याय उत्तर आहे 3. ऱ्हस्व स्वर म्हणजे अ इ, संयुक्त स्वर ए औ, सजातीय स्वर अ आ आणि अर्धस्वर य र. पुढील प्रश्न, स्वरांचे प्रकार व त्यांच्या व्याख्या ह्यांच्या योग्य जोड्या जुळवा. दीर्घस्वर, संयुक्त स्वर, सजातीय स्वर आणि विजातीय स्वर यांच्या व्याख्या दिलेल्या आहेत आणि त्यांच्या योग्य जोड्या आपल्याला जुळवायच्या आहेत. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय 2. दीर्घस्वर म्हणजे स्वरांचा उच्चार करण्यास अधिक वेळ लागतो. संयुक्त स्वर म्हणजे दोन स्वर एकत्र येऊन बनलेले स्वर. सजातीय स्वर म्हणजे एकाच उच्चार स्थानातून निघणारे स्वर आणि विजातीय स्वर म्हणजे भिन्न उच्चार स्थानातून निघणारे स्वर. पुढील प्रश्न, मराठी वर्णमालेत इंग्रजी भाषेतून कोणते दोन स्वर स्वीकारले आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय 4, डी फक्त बरोबर आहे, अन्य सर्व चूक आहे. आणि डी ह्यामध्ये ॲ व अ हे दोन स्वर इंग्रजी भाषेतून स्वीकारलेले आहेत. पुढील प्रश्न, अम व आहा हे आहेत, हे काय आहेत हे आपल्याला सांगायचं आहे. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय 3, स्वरादी. अम व आहा हे स्वरादी आहेत. पुढील प्रश्न, अनुस्वार व विसर्ग ह्यांचा उच्चार करताना आधी स्वर यावा लागतो म्हणून ह्यांना काय म्हणतात? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय ब, स्वरादी. अनुस्वार व विसर्ग ह्यांचा उच्चार करताना आधी स्वर यावा लागतो म्हणून ह्यांना स्वरादी असे म्हणतात. पुढील प्रश्न, स्वरादी संदर्भात योग्य विधान ओळखा. पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क, स्वरादी म्हणजे असे वर्ण ज्याच्या उच्चाराच्या आधी स्वर येतो. अम, आहा, अनुस्वार आणि विसर्ग हे दोन्ही वर्ण स्वरांपूर्वी येतात म्हणून त्यांना स्वरादी असे म्हणतात. पुढील प्रश्न, स्पष्टोच्चारित अनुनासिकाबद्दल शीर्षबिंदू द्यावा या शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे पुढील कोणते उदाहरण बरोबर आहे? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय क, चिंच. स्पष्ट उच्चारित अनुनासिकासाठी म्हणजे स्पष्टपणे बोलल्या जाणाऱ्या अनुस्वारासाठी शीर्षबिंदू म्हणजेच अनुस्वार द्यावा असा मराठी शुद्ध लेखनाचा नियम आहे. ह्या नियमानुसार चिंच हे उदाहरण बरोबर आहे. पुढील प्रश्न, शुद्ध लेखनाच्या नियमानुसार योग्य नियम निवडा. अ, ज्या अक्षराचा उच्चार नाकातून स्पष्टपणे होतो त्या अक्षरावर अनुस्वार द्यावा. ब, स्पष्टोच्चारित अनुनासिकाबद्दल शीर्षबिंदू द्यावा. अशी दोन विधाने इथे दिलेली आहेत आणि योग्य तुम्हाला नियम इथे निवडायचा आहे. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय 3, अ व ब दोन्ही योग्य आहेत. स्पष्ट उच्चारित अनुनासिकासाठी म्हणजेच स्पष्टपणे बोलल्या जाणाऱ्या अनुस्वारासाठी शीर्षबिंदू म्हणजेच अनुस्वार द्यावा असा मराठी शुद्ध लेखनाचा नियम आहे.
पुढील प्रश्न, अनुस्वार ह्याचा अर्थ काय? ए समोरून झालेला उच्चार, बी पाठीमागून नंतर झालेला उच्चार, सी उच्चारावर स्वार होणारा उच्चार, डी उच्चारानंतर येणारा दीर्घ उच्चार. दिलेल्या विधानांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय 2, बी आणि सी बरोबर आहे. म्हणजे अनुस्वार ह्याचा अर्थ पाठीमागून नंतर झालेला उच्चार आणि उच्चारावर स्वार होणारा उच्चार. पुढील प्रश्न, व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी काय करावे? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय अ, दोन व्यंजनांचे एकत्रीकरण केल्याने व्यंजनांना अक्षरत्व येते. आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न पाहूया. क, च, त, ट, प ह्या गटातील व्यंजनांना काय म्हणतात? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय 1, स्पर्श व्यंजने. क, ख पासून भ, म पर्यंतच्या व्यंजनांना स्पर्श व्यंजने असे म्हणतात. फुफ्फुसातील हवा तोंडावाटे बाहेर पडताना जीभ, कंठ, टाळ, दात, ओठ ह्या अवयवांना स्पर्श करते तेव्हा ते वर्ण उच्चारले जातात, म्हणून त्यांना स्पर्श व्यंजने असे म्हणतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर जरूर करा. Tathastu Career Academy subscribe जरूर करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, thanks for watching, धन्यवाद.